नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बनवणार आहोत लटकन. तर लटकन आपण अस्तर लावून बनवते आणि याला अस्तरचा कपडा पुरला नाही तर विदाऊट कपडा घेतला मी, तरी काही अडचण नाही. विदाऊट कपडा जरी असला तर तो अजिबात दिसणार नाही. तर आपल्याला लटकन म्हणजे आता मी 4.5 4.5 घेतले लांबी रुंदी. तुम्ही 5 इंच किंवा 4 इंच जरी घेतलं तर काही हरकत नाही, पण हे मापात झालं आणि आपल्याला सिंगलच लटकन बनवायचं होतं आणि अस्तर लावून लटकन अतिशय सुंदर होऊन जातं. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदा आपण फोल्ड केले, फोल्ड केल्याच्यानंतर दोन्ही बाजूने आपण शिलाई मारून घेतली आणि उरलेला जेवढा कपडा आहे तेवढा आपण कट केला आहे. आता पाहू शकतात आतमधला अस्तर अजिबात दिसत नाही. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस घेऊ शकता. आता तुम्हाला लेस किती लावायची किंवा ब्रॉड जर असेल तर लेस जास्त बसणार नाही, तर नाजूक लेस जर घेतली तर अतिशय सुंदर लटकन दिसून येतं. तर एकदम छोटी लेस होती तर आपण ही लेस घेतली आणि मी त्याला डबल शिलाई मारली, म्हणजे दोन्ही कॉर्नरला एकावर एक नाही दोन्ही साईडला, म्हणजे लेस व्यवस्थित बसून जाते. थोडंसं अंतर ठेवलेलं आणि तोच अंतर आपण सगळ्या याच्यामध्ये ठेवला आहे, म्हणजे जे आपण लेस लावतोय तर सगळ्या साईजमध्ये तोच अंतर ठेवला आहे. आपण 3 लेस लावतोय, तुम्ही 4 पण लावू शकतात अंतर ठेवून. खूप सुंदर पद्धतीने हे लटकन तयार होते. आपण असे लटकन ड्रेसला जरी बनवले तरी पण चालते, ब्लाऊजला बनवा, वन पीसला बनवा, खूप सुंदर पद्धतीने हे लटकन दिसून येते. आता तुम्ही याला जर दोरी बनवायची ठरली तर तुम्ही कपड्याची पण बनवू शकतात, ब्लाऊज पीसाची किंवा जे रेडीमेड आहे ती पण बनवली तरी चालते. आता माझ्याकडं कपडा शिल्लक नव्हता राहिला म्हणून मग मी अस्तर पण विदाऊट घेतला. तर मग मी दोरी पण गोल्डन कलरची घेतली. मार्केटमध्ये शक्यतो मॅचिंग दोरी पण भेटते.
आता मध्ये दोरी टाकून मी फोल्ड केले, तर जे कॉर्नरला आहे दोरी तिथं ठेवायची आणि पूर्ण त्याच्यावर रफ करायचं आहे. का ज्या वेळेस आपण लटकन सोयीचं करतो तर त्यावेळेला निसटू नये याच्यासाठी काळजीपूर्वक तिथं फिट करा, कारण अस्तरचं लटकन असल्याच्या नंतर थोडंसं आपण सोयीचं करताना थोडं नॉर्मल प्रॉब्लेम येतो थोडंसं बाहेर ओढण्यासाठी. पण ज्या वेळेस बिना अस्तरचं जर तुम्ही लटकन बनवताय एकदम इझीमध्ये ते पलटी होऊन जातं. पण आता आपण लेस लावली, अस्तर लावले, थोडंसं ओढण्यासाठी प्रॉब्लेम येतो, पण एवढा नाही, लक्षात घ्या. त्याच्यासाठी मग दोरी जर फिट केली तर लटकन अतिशय सुंदर होऊन जाते आणि फायनल याचा रिझल्ट असा आला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.